नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
आला. हे हा जो ठेका देण्यात आला, तर अंबाझरी गार्डन हे हेरिटेज ग्रेड वन साईट आहे आणि हेरिटेज ग्रेड वन साईटचे नियम असे आहेत की त्याच्यात तुम्हाला काहीही बदल करता येत नाही. तुम्हाला त्याच्यात फक्त जे आहे प्रिझर्वेशन तुम्हाला करता येते. आणि जर अशा हेरिटेज साईटवर कोणत्या डिपार्टमेंटनी जर रिझर्वेशन आणलं, आरक्षण आणलं, तर महानगरपालिकेच्या आयुक्ताची जबाबदारी आहे की त्यांनी शासनाकडे प्रस्ताव पाठवून ते रिझर्वेशन हटवावे. दुसरं कसं आहे की जे नोटिफिकेशन त्यांनी काढलं होतं अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंटचं, ते काढलं त्यांनी फार नंतर काढलं, म्हणजे आधी टेंडर दिला, ताबा दिला, भवन तोडलं, त्याच्यानंतर त्यांनी नोटिफिकेशन काढलं की आम्हाला आता हे महाराष्ट्र टुरिझम झोन म्हणून याला याच्यात बदल करायचा आहे. आणि त्या नोटिफिकेशनमध्ये सजेशन आणि ऑब्जेक्शन मागवले, सुझाव आणि आक्षेप मागवले. त्या नोटिफिकेशनमध्ये जे नागपूर इम्प्रुव्हमेंट ट्रस्टचे जे अभिप्राय आहेत, तर नागपूर इम्प्रुव्हमेंट ट्रस्टचं असं म्हणणं आहे की हे एक विकसित उद्यान आहे, इथे लहान मुलांसाठी खेळण्याची सोय आहे, वयस्कांसाठी फिरण्याची सोय आहे, इथे नेहमी गर्दी असते, या बगीच्यामध्ये अजून अधिक काही बदल करण्याची गरज नाही असा अभिप्राय असून सुद्धा, आणि ते जे गार्डन आहे कॉन्स्टिट्यूशनच्या शेड्यूल ट्वेल्व अंतर्गत article two forty three W मध्ये जे महानगरपालिकाचे जे जबाबदाऱ्या आहेत ते नमूद आहेत, त्याच्या अंतर्गत ते गार्डन बांधण्यात बांधण्यात आलं होतं. आणि त्याच शेड्यूल ट्वेल्व मध्ये एंट्री नंबर थर्टीन मध्ये सांस्कृतिक कार्याला बढावा द्यावा असं नोंद आहे. त्या नोंदणीप्रमाणे आंबेडकर सांस्कृतिक भवनची स्थापना झाली होती. तर संविधानाचं पण इथे two forty three W article आणि शेड्यूल ट्वेल्वचं उल्लंघन झालेलं आहे. दुसरं कसं आहे की या जमिनीचं जे लीज डीड आणि सबलीज झाली, आता सब पहिली जी लीज आहे एक रुपया वार्षिक भाडेपट्ट्यावर महाराष्ट्र शासनाने ती जमीन एम टी डी सीला दिलेली आहे. M T D C for profit, मुनाफा मुनाफा कमवणारी कंपनी आहे. त्यांचे जे रिसॉर्ट्स आहेत किंवा हॉटेल आहेत तर तिथे हजार रुपयापासून तर पाच हजार रुपयापर्यंतचे रूम्स आहेत. आणि जास्तीत जास्त ठिकाणी स्वतः एम टी डी सीने बांधकाम करून डेव्हलप करून मग ते टेंडर देऊन चालवायला ठेकेदाराला दिलेलं आहे. बांधकाम तर स्वतः केलेलं आहे. कुठेही बघा तुम्ही, रामटेकला बघा, आता आंबोराला पण त्यांनी बांधला आहे, नवेगावला पण बांधला आहे. तर नॉर्मल प्रॅक्टिस अशी आहे की ते स्वतःच बांधकाम करतात शासकीय पैशांनी आणि चालवल्याला चालवण्यासाठी ठेकेदाराला देतात. आता तिथे एक कप चहा तीस रुपयाचा आहे आणि तीस रुपयामध्ये तीस वर्षासाठी महाराष्ट्र शासनाने ती जमीन एम टी डी सीला दिलेली आहे.
त्याच्यासमोर एम टी डी सीने जे सबलीज केलेली आहे ठेकेदाराच्या नावाने, तर शंभर रुपये वार्षिक लीज प्रमाणे त्यांनी ती सबलीज दिलेली आहे. आता मला सांगा, एक हजार कोटीची जागा कोणाला शंभर रुपये लीज प्रमाणे मिळते हो? तर हे काय शासकीय जमिनीची लूट नाही का? हे तर एक लँड ग्रॅबिंगचं प्रकरण आहे आणि इथे शासन स्वतःच याच्यामध्ये गुंतलेलं आहे. तर आणि त्याशिवाय जे ठेका जो दिलेला आहे, जे टेंडर जे पास केलेलं आहे, त्याच्यामध्ये पण भरपूर अनियमितता आहे. त्याच्याबद्दल मी सध्या बोलत नाही, आपण समोर वेळ आली की त्याच्याबद्दल बोलू. एवढेच मला मुद्दे मांडायचे. धन्यवाद.
ठीक आहे ना? तर आपल्याला सांगू इच्छितो की जी गोष्ट घडली नाही, हो काय नाव यांचं? अरे त्यांना त्यांना घ्या ना, त्यांना नाही वाईट नाही मानलं. अरे त्यांना त्यांनी प्रश्न विचारला ना, अहो त्यांनी प्रश्न बाजूला प्लीज. हा, आरक्षण त्या गोष्टीचं ठेवतात जी गोष्ट झालेली नाही. प्लेग्राऊंड झालं नाही, ठेवा प्लेग्राऊंड. शाळा झाली नाही, ठेवा शाळा. स्मशानभूमी झाली नाही, ठेवा स्मशानभूमी. त्याला आरक्षण म्हणतात. जी गोष्ट अगोदरच अस्तित्वात आहे त्याला आरक्षण नाही म्हणत, त्याला जसं आहे तसंच ठेवलं जातं. हा तांत्रिक मुद्दा लक्षात घ्या, पुन्हा आरक्षण विचारू नका.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.